जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Go and ask your deity itself to do something now. You say you are the staunch devotee of Lord Vishnu, so go and pray. हे वाक्य आहेत भारताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे बी आर गवई यांचे. तू जर का स्वतःला एवढा मोठा विष्णूचा भक्त म्हणवतोस तर जा आणि त्या विष्णूलाच काहीतरी करायला लाव. आता जा आणि फक्त पूजा कर, फक्त प्रार्थना कर. अशा पद्धतीचं लाजिरवाणं, अपमानास्पद, घृणास्पद वक्तव्य या देशाच्या सरन्यायाधीशांनी करणे हे किती लाजिरवाणी बाब आहे, हे किती दुःखद बाब आहे. बहुसंख्य हिंदू म्हणून तुमची काय लायकी आहे, काय पात्रता आहे? एका फटक्यात या गवईने तुमची लायकी काढली. हे लायकी रोज निघते हिंदूंची, रोज. कुठला कांबळे कधी काही बोलतो, कुठला गवई कधी काही बोलतो, कुठला डावा, कुठला वामपंथी, रोज कोणतरी हिंदूंची येऊन लायकी काढतात. मी भारतात राहतोय की मी पाकिस्तानात राहतोय? इतक्या शर्मेनं, इतक्या लाजीरवाण्या परिस्थितीमध्ये आपण या देशामध्ये राहतोय, जगतोय कसं? इतक्या अपमानास्पद वातावरणामध्ये, इतक्या शर्मेच्या वातावरणामध्ये, हे फार म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे की हिंदू जगतोय कसा काय? जर का विचार केला की बाबा काही तांत्रिक अडचणी असतील, खजुराहोच्या सात फुटाच्या श्रीहरी विष्णूच्या मूर्तीला रिस्टोअर करण्यासाठी एक व्यक्ती कायद्याकडे दाद मागतो, काही तांत्रिक अडचणी असू शकतात, त्या तांत्रिक अडचणीवर भाष्य झालं पाहिजे. पण ही काय भाषा आहे का? हे काय वक्तव्य आहे का? आपण काय बोलतोय, कोणाचा अपमान करतोय, ही कुठली भाषा आहे? अंगठा छाप आहोत का आपण? अ? कॉप्या करून पास होऊन तिथे निवड झालेली आहे का आपली? ही आपली लायकी आहे का? ही आपली बौद्धिक क्षमता आहे का? ही पातळी आहे का आपली? अ? हा प्रश्न त्या न्यायाधीशाने स्वतःला विचारायला नको. काय बोलतोय आपण, कोणाचा अपमान करतोय? जा तुझ्या देवाला जाऊन सांग. ही भाषा असते? अ? अरे बाजारामध्ये मेथीच्या जुळ्या विकणाऱ्याला तुझ्यापेक्षा जास्त संस्कार आहेत रे, जास्त मॅनर्स आहेत. अ? कोणा कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय, कशी कशी आपली भाषा असली पाहिजे. जर का एक आरोप सतत होत असतो की या देशामध्ये हे जे ही न्यायव्यवस्था आहे ही सरकार चालवते, सरकार स्वतःच्या फेवरचे निर्णय करून घेते, ईडीचा वापर करते, न्यायालयांचा वापर करते, सगळ्या संस्थांचा वापर करते.
त्या राम मंदिराचा निर्णय सरकारने स्वतःकडे वळवून घेतला, इत्यादी इत्यादी. ही गोष्ट जर का आपण पाच मिनिटासाठी खरी मानली तर ही जी सरकार आहे ज्या मतांच्या आधारे सत्तेमध्ये आहे ती मतं हिंदूंची आहेत. त्या हिंदूंच्या मतांना, त्यांच्या भावनांना पायदळी तुडवणारे हे न्यायालयाचे हे जे न्यायाधीश आहेत, तर मग सरकार हे न्यायालय चालवतंय हे गोंधळात टाकणारी परिस्थिती आहे. आणि जर का खरंच तशी गोष्ट असेल की खरोखर सरकार जर का या न्यायालय न्यायव्यवस्था चालवत असेल, सरकार स्वतःच्या मनाने जर का निर्णय करून घेत असेल, तर ही त्याहीपेक्षा अपमानास्पद आणि लाजिरवाणी गोष्ट आहे की सरकारने सुद्धा हिंदूंना गृहीत धरलेलं आहे. यापेक्षा वाईट गोष्ट दुसरी कोणतीही असू शकत नाही, यापेक्षा लाजीरवाणी बाब दुसरी कोणतीही असू शकत नाही. हा कुठला हिंदू फोबिया आहे, ही कुठली मानसिकता आहे? एका सरन्यायाधीशाने अशा पद्धतीचं भाष्य करावं. गेल्या वेळी यांच्या पूर्वी त्या न्यायाधीशाने जेव्हा जेंडर फ्लुइडिटीवर भाष्य केलं की बाबा कोण मी पुरुष आहे का स्त्री आहे हे त्याचं त्याने ठरवावं, एल जी बी टीच्या मानसिकतेला खतपाणी घालणारा, समलैंगिकतेच्या मानसिकतेला खतपाणी घालणारा तो निर्णय, समलैंगिक लोकांबद्दल जो सन्मान या न्यायाधीशांच्या मनामध्ये आहे तो हिंदूंबद्दल का नाही आहे? मुसलमानांच्या प्रती सन्मान जो या न्यायाधीशांच्या मनामध्ये आहे की कुठल्या मुसलमानाने बलात्कार केल्यानंतर त्याला every sinner has a past and saint has a past and sinner has a future म्हणून त्याला जमानत देणारे ही न्यायव्यवस्था, एखाद्या मुलीने कुराणच्या आयतींवर भाष्य केलं म्हणून तिला शंभर कुराण वाटण्याची शिक्षा देणारी ही न्यायव्यवस्था जी आहे, अशा हजारो लाखो घटनांनी हे न्यायालय भरून पडलेलं आहे. मुसलमानांना इथे सेलिब्रेट केलं जातं, त्यांना त्यांचा सत्कार केला जातो, त्यांना बहुमान दिला जातो त्यांच्या कृत्यांना. ही मूर्ती श्रीहरी विष्णूची मूर्ती ज्या आक्रमणकारी लोकांनी तोडलेली आहे, गवईचं हे जे वाक्य आहे ते आक्रमणकारी लोकांच्या कृतीला पाठिंबा देणारा आहे असं तुम्हाला वाटत नाही का? अशा पद्धतीच्या न्याय न्यायाधीशांची खोगीर भरती या न्यायव्यवस्थेमध्ये झालेली असताना आम्ही न्यायाची अपेक्षा करावी ती कुणाकडून? हा मोठा प्रश्न आहे. अशा पद्धतीचे वक्तव्य, हा जर का अपमान न्यायव्यवस्थेतून जर का हिंदूंचा होत असेल, अशा पद्धतीचे अपमानजनक खेदजनक वक्तव्य जर का न्यायव्यवस्थेतून केल्या जात असतील तर मग हा देश हिंदूंचा आहे का? इथे आमचा काही अधिकार आहे का? आमचा काही हक्क आहे का? हा प्रश्न आमच्या मनामध्ये पडतोय. जर का संपूर्ण व्यवस्थाच जर का डाव्यांची गुलाम झालेली आहे, डाव्यांची रखेल झालेली आहे, जर का या देशामध्ये, काल मी एक कमेंट केली बापू बिरू वाटेगावकरांच्या संदर्भामध्ये एका ठिकाणी की बाबा एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आमच्यापासून का लपून ठेवलं जातं किंवा त्या विषया त्यांच्यावर का भाष्य केलं जात नाही, की बलात्काराचा आरोप असणाऱ्या व्यक्तींचा मुर्दा पाडणारा हा जो महापराक्रमी पराक्र परमपराक्रमी व्यक्ती व्यक्ती कसली विभूती या देशामध्ये जी झालेली आहे की ज्यांनी बलात्कारांचा मुर्दा पाडणारी, आया बहिणींना न्याय देणारी ही विभूती जी या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, यांना त्या मानाने समाजाने सन्मान किंवा ती जागा का दिली नसेल, त्याचं काय कारण असेल, हा जर का विचार आपण करतो ना तेव्हा आपल्या एक गोष्ट लक्षात येते. त्याच्यावर मी एक कमेंट केलेली आहे की बाबा जर का बापू बिरू डाव्या विचारसरणीचे असते, विद्रोही विचारांचे असते, जर का तिकडे जास्त वळालेले असते तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर आणि बापू बिरू वाटेगावकरांचा महाराष्ट्र अशा पद्धतीचं भाष्य केलं गेलं असतं. म्हणजे एक माळ धारण करणारी, स्वतःच्या मुलालाही न सोडणारी अशी जर का विभूती जर का माळ धारण करते आहे, जर का ती नामजप करते आहे, जे जर ती आध्यात्मिक आहे, तर त्या व्यक्तीला सुद्धा चहातून माशी काढून बाजूला करावं त्या पद्धतीनं माझा समाज करतोय. या समाजामध्ये धार्मिक व्यक्तींना, आध्यात्मिक व्यक्तींना, धर्म मानणाऱ्यांना, धर्म जाणणाऱ्यांना हा समाजच किंमत देत नाही, तर इथली न्यायव्यवस्था काय देणार आहे? हा मोठा प्रश्न आहे. धार्मिक लोकांकडे कुत्सितपणे बघण्याचा हा जो दृष्टिकोन आहे, संन्यासी लोकांना, साधू लोकांना मारहाण करण्याचा हा जो ही जी मानसिकता आहे, त्या लोकांना नेहमीच ग्रे शेडमध्ये, डार्क शेडमध्ये दाखवण्याची ही जी मानसिकता आहे, ज्या देशामध्ये साधू संन्याशांना मारहाण होते, ठेचून मारलं जातं, या देशामध्ये आम्ही न्यायालयांकडून तरी काय अपेक्षा करावी, हा मोठा प्रश्न आहे. गुन्हेगार गुन्हेगार म्हणजे काय? गुन्हेगारीची व्याख्या काय? जर का बलात्कार करणारे, चोरी करणारे, दरोडे टाकणारे, जमिनी हडपणारे या लोकांना जर का आपण गुन्हेगार म्हणतो आणि यांना शिक्षा देतो, तर मग हे जे शाब्दिक गुन्हेगार आहेत, जे लोकांच्या भावना दुखवतात, ज्या लोकांच्या भावनेचा खेळ करतात, अधिकाराचा दुरुपयोग करतात, या शाब्दिक गुन्हेगारांच्या पासून प्रेरणा घेऊन ग्राउंड लेवलला, जमिनी लेवलला भारताचं नेपाळ करण्याची भाषा करणारे, Bangladesh करण्याची भाषा करणारे समाजामध्ये असंतोष निर्माण करतात, असंतोष पेरतात. अर्बन नक्षलवादी नक्षलवादाला खतपाणी घालतात आणि त्याद्वारे आपल्या देशाचा जवान मारला जातो. आतमध्ये आपल्या देशाच्या सुरक्षा बलांना बाहेरच्या पेक्षा म्हणजे बाहेरच्या शत्रूपेक्षा आतमध्ये जास्त आतापर्यंत धोका झालेला आहे. त्यांची आतापर्यंत नक्षलवाद्यांनी जास्त प्रमाणामध्ये हत्या केलेली आहे. त्या मानसिकतेला सुद्धा खतपाणी घातलं जातं. नक्षलवाद्यांच्या बाजूने समाजाला भावनिक केलं जातं. त्यांना आपण समजून घेतलं पाहिजे, आतंकवाद्यांना समजून घेतलं पाहिजे, म्हणून आतंकवादी आणि नक्षलवाद्यांच्या बद्दल समाजामध्ये संवेदना निर्माण केल्या जातात. या संवेदनांचं रूपांतर भविष्यामध्ये अशा पद्धतीच्या लोकांना पाठीशी घालण्यासाठी आणि समर्थन देण्यासाठी होतं आणि ज्याद्वारे या देशातला सामान्य नागरिक आणि या देशाचं रक्षण करणारा जवान, इथला जवान, इथला शेतकरी मारल्या जातात त्यांच्या हातून आणि तरी सुद्धा त्यांच्या कृत्यांचं समर्थन होतं. कारण की या भारतामध्ये असंतोष निर्माण करायचा आहे, भारताचं नेपाळ करायचं आहे, भारताचं Bangladesh करायचं आहे. या सगळ्या मानसिकता पेरणारे, हे कृती करणारे, यांच्या पाठीशी उभे राहणारे, हिंदू फोबिया पेरणारे हे सर्व एकजात गुन्हेगार नाही आहेत का?
ही लोक गुन्हेगार या या कक्षेमध्ये येत नाहीत का? जवानांची हत्या करणारे, सामान्य नागरिकांची हत्या करणारे, त्या हत्येची मानसिकता पेरणारे, त्या हत्येची पाठराखण करणारे, त्या लोकांच्या विचारांना खतपाणी घालणारे आणि तो विचार रुजवणारे, ही सगळी लोक, याच्यामध्ये हे न्यायाधीश सुद्धा आहेत. तुम्ही हिंदू फोबिया, तुम्ही हिंदूंबद्दल लोकांच्या मनामध्ये द्वेष निर्माण करतायत, तुम्ही हिंदूंबद्दल लोकांच्या मनामध्ये उद्रेक निर्माण करत आहेत. जा तुझ्या विष्णूला जाऊन सांग, तुझा विष्णू काय करते आम्ही बघून घेऊ. अशा पद्धतीची ही जी या मानसिकतेची ही जी भाषा बोलल्या जात आहे, या लोकांसाठी काय प्रावधान आहे आपल्याकडे? आपण या लोकांशी कसं भांडू शकतो? या लोकांशी आपण कसा यांना लढा देऊ शकतो? हा कधी विचार हिंदू म्हणून आपण केलेला आहे का? आपल्या विरोधामध्ये किती ताकदीचं षडयंत्र सुरू आहे, हिंदू किती जबरदस्तरित्या विक्टीम झालेला आहे, हा विचार आपण करतोय का? आपल्या बाजूला न्यायव्यवस्था नाहीये, आपल्या बाजूला प्रशासन नाहीये, आपल्या बाजूला शासन नाहीये. ज्या लोकांना आपण सत्तेत बसवलं ती लोक सुद्धा आपले रक्षण करण्यामध्ये समर्थ नाहीयेत. ही गोष्ट जर का आपल्या डोळ्यासमोर दिसून येत आहे, जर का या लोकांचं उपद्रव मूल्य, हा उद्रेक, यांची भाषा अशा पद्धतीने रोज ही काही ना काही स्टेटमेंट होत आहेत, रोज काही ना काही तुमच्या विरोधात बोलल्या जात आहे, भविष्यात ती गोष्ट कृतीमध्ये येईल. अजूनही येत आहे, अजूनही बऱ्याच ठिकाणी बऱ्याचशा हिंदुत्ववाद्यांना हल्ले होतात, त्याची बातमी साधी बातमीही कुठे बनत नाही. कित्येक ठिकाणी हिंदुत्ववादी मारले जातात. केरळ सारखी परिस्थिती असो, कर्नाटक सारखी परिस्थिती असो, जिथे जिथे हिंदुत्ववादी मारले गेलं तरी कोणाला काही फरक पडत नाही. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा ती परिस्थिती आहे. संदेशखालीसारखी प्रकरणं ताजी आहेत. हिंदूंच्या लेकीबाई उचलून नेल्या जातात घरातून, आणि का नेल्या जाणार जाणार नाही? जर का न्यायव्यवस्थेपासून जर का इथल्या प्रशासनातल्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत, भ्रष्ट अधिकाऱ्यापर्यंत जर का ही लोकं विकल्या गेलेली आहेत, एका विशिष्ट मानसिकतेची जर का गुलाम झालेली आहेत आणि एका विशिष्ट मानसिकतेच्या हिंदू विरोधी मानसिकतेची लोकं जर का अथपासून इथपर्यंत सरकारमध्ये, प्रशासनामध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये जर का बसलेली आहेत, तर इथल्या हिंदूने जायचं तरी कुठे, बघायचं तरी कोणाच्या तोंडाकडे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सर्वांच्या वरती, या न्यायव्यवस्थेच्या वरती, या राजदंडाच्या वरती धर्मदंड असला पाहिजे. हिंदूंनी जागरूक असलं पाहिजे. आपल्याला कुठल्या पक्षाचा झेंडा किंवा कुठला पक्ष वाचवू शकतो किंवा कुठली सत्ता वाचवू शकते या भ्रमातून बाहेर पडलं पाहिजे. स्वतःची जबाबदारी स्वतः घेतली पाहिजे, जागरूकता निर्माण केली पाहिजे, आपला धर्म रुजवला पाहिजे, पेरला पाहिजे. या धर्मासाठी मरण्या मारणाऱ्यांची फौज आपल्याला निर्माण करायची आहे, स्वरक्षणासाठी, आत्मरक्षणासाठी. कारण की आता ती लोक तुम्हाला मारण्याची गोष्ट करत आहेत वेगवेगळ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, वेगवेगळे नावं घेऊन. कधी तुम्हाला मनुवादी म्हटलं जाते, कधी तुम्हाला ब्राह्मणवादी म्हटलं जाते. हे सगळं फक्त कशासाठी आहे, तर इथला धर्म संपला पाहिजे. नॉर्थमधली लोक बऱ्यापैकी जागरूक झालेली आहेत. काल अजित भारतीचा एक मी हे बघत बघत होतो, व्हिडिओ बघत होतो, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की इथला ब्राह्मण संपवण्याचा हा कट आहे, कट आहे, तो कोणाच्या हस्ते संपवायचा आहे, तो इथल्या एस सी एस टीच्या हस्ते संपवायचा आहे आणि त्याच्या मदतीला राजपूत येऊ नये म्हणून ब्राह्मण राजपूत वाद पेरायचा आहे, ब्राह्मण क्षत्रिय वाद पेरायचा आहे. ही गोष्ट त्यांना समजलेली आहे. आपल्याला कधी लक्षात येईल, आपल्याला कधी समजेल? आजही आम्ही त्याच पद्धतींना कवटाळून बसलेलो आहे. आजही हेही आपला, तोही आपला, आपल्याला दुर्लक्ष करा, त्यांना समजून सांगा, त्यांचं हृदय परिवर्तन करा, अशा पद्धतीच्या फालतू गोष्टींमध्ये आजही आमचे व्याख्याते, आमचे कीर्तनकार, आमचे प्रबोधनकार, आमचे हिंदुत्ववादी आजही त्याच गोष्टींमध्ये गुंतून पडलेले आहेत.
प्रत्यक्ष कृती करण्यासाठी आपण काय करतोय? प्रत्यक्ष लोकांना धर्मजागृती, धर्माबद्दल प्रेम, धर्मासाठी निष्ठा निर्माण निर्माण व्हावी, धर्मप्रेम रुजावं यासाठी आपण काय करतोय? आजही याला समजून घ्या, त्याला समजून घ्या, तो दुखावला गेलाय, हा दुखावला गेलाय, आरक्षण दोनशे वर्ष राहिलं पाहिजे, याला आपल्याला समजून घ्यायचं आहे, त्याला आपल्याला समजून घ्यायचं आहे, ती लोक सत्तेमध्ये असली पाहिजे, त्यांना मुख्य प्रवाहात. अरे पहिले स्वतःच्या धर्माची चिकित्सा बंद करा. धर्म चिकित्सेला धर्म जिवंत राहणं आवश्यक आहे. तो धर्म रुजवा, तो धर्म पेरा, चिकित्सा नंतर बघून घेऊ आपण काय करायची, कशी करायची ती. आज मूळ धर्माकडे लोकांना जागृत करून त्यांना कठोर बनवणं आवश्यक आहे, त्या लोकांना निष्ठावान बनवणं आवश्यक आहे. धर्माची अतिचिकित्सा करायची आणि आपल्याला सगळ्यांना सोबत घ्यायचं, प्रत्येकाच्या गुडबुकमध्ये राहायचं आणि त्या खेडेकरची जयंती, त्याचा वाढदिवस साजरा करायचा, तिथे नितीन गडकरींनी जाऊन अशा पद्धतीचे कार्यक्रम आपल्या याच्यामध्ये करायचे, त्या लोकांना व्यासपीठात जायचं, त्या आपल्या शीतल साठे आणि सचिन माळी सारख्या लोकांना भाजपाने व्यासपीठ द्यायचं, ही धंदे बंद झाली पाहिजे. जोपर्यंत याच्या विरोधात समाज मन पेटून उठणार नाही, जोपर्यंत या गोष्टींना विरोध करणार नाही, तोपर्यंत अशा पद्धतीचे वक्तव्य, हे वक्तव्य प्रचंड घातक आहे, प्रचंड घातक आहे. तुमच्या तुम्हाला जर का हे लक्षात येत नसेल की आपली न्यायव्यवस्था जर का त्यांच्या अधीन असेल, त्यांच्या हातात असेल, तर आपल्या हातात काय आहे? उद्या हे आपल्या रस्त्यावर गोळ्या घालतील, हे पेटून देतील, संपवतील, मारून टाकतील आपल्याला. ही साधी गोष्ट जर तुमच्या लक्षात येत नसेल की जर का प्रशासनही त्यांचं आहे, शासनही त्यांचं आहे, त्या लोकांवर कुठल्याही पद्धतीची कारवाई होत नाही आणि हिंदूंना म्हटलं तर जा तुझ्या देवाला जाऊन सांग, तर या पद्धतीने तुम्हाला संपवायला किती वेळ लागणार आहे? ही साधी एक गोष्ट जर हिंदूंच्या डोक्यामध्ये घुसत नसेल तर हा हिंदू मेलेलाच बरा, हा संपलेलाच बरा. धर्मरक्षा वयासाठी करणे आटी आम्हासी, धर्म रक्षिती रक्षित, धर्माचं रक्षण करायचं, धर्माचे पालन करणे पाखंड खंडना, हे काम प्रत्येकाला करायचं आहे, प्रत्येकाने त्याची जबाबदारी घ्यायची आहे. जर का ही जबाबदारी आज आपण घेतली तर उद्या भविष्यात आपल्या पिढीला तोंड दाखवायला आपल्याला जागा उरणार नाही. त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे, जागृतीची आवश्यकता आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. हिंदू विक्टीम आहे ही गोष्ट लोकांना समजण्याची आवश्यकता आहे. सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.